त्यांनी चिकाटी सोडली नाही. या सोलापूर नगरीमध्ये हे साहित्य संमेलन घ्यायचंच आणि या संमेलनाच्या माध्यमातून माझ्या समाजाशी साहित्याच्या माध्यमातून हितगुज करायचं अशा प्रकारची मनाशी खुणगाठ बांधून काम करणारे आमचे मित्र डॉक्टर अभिमन्यू टकले या साहित्य संमेलनासाठी
हँडी घ्यायचा आहे म्हणता हँडी होत आहे का अनिल?
उद्योगपती असल्यामुळं वेळ देऊ शकले नाहीत, परंतु कोणतंही काम यशस्वी करायचं असेल तर आपल्याला माहीत आहे की जसं काही वेळ देणारे असतात त्याप्रमाणे इतरही काही मदत आपल्याला लागते आणि त्या मदतीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांनाच या साहित्य संमेलनाचाच हे वास्तव आपल्यासमोर मांडण्याचं काम आम्हाला यशस्वी करण्यासाठी मदत केली ते छगनशेठ पाटील, ज्यांनी गेली महिनाभर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात, मग तो पुणे जिल्हा असेल, सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर जिल्हा असेल, या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये एक ग्रंथरथ ज्यांनी गेली बावीस तेवीस दिवस चालवला ते आमचे मित्र आणि आपल्या समाजाबद्दल तळमळ असणारे.
चालू आहे ना? कट आहे ना?